अगं ए, किती वेळा सांगितलं तुला माझ्या धुऱ्यावर गवत टाकू नको म्हणून. माझ्या धुऱ्यावर कशाला गवत टाकते का तू भवानी? मग भाताचं रान दिसत नाही होय तुला? तिकडचं तर माझ्या तुझ्या शेताला तू गवत इकडे माझ्या धुऱ्यावर कशा टाकतेस? करमतच नाही तुला भांडण नाही ते. मुरळी कुठली. अहो किती बी सांगू दे, तिकडचं गवत घेते इकडे आणून टाकते, इकडचं गवत घेते तिकडे येऊन टाकते. किती वेळा सांगायचं तिला? मग ती बाई नव काय नव, लय बेकार आहे ती शेजारची बाई. हा अरे ती आता तिच्या भातातलं गवत माझ्या धुऱ्याला आणून टाकायची काय गरज आहे का तिला? हा सांगा बरं. ऐकतच नाही. इकडं ती माय उधळत उगतच. किती बोलते तिला, लाज म्हणून नाही. मग मिटकत राहते दुसऱ्याच्या नवऱ्याला, स्वतःचा सोडलाय दुसऱ्याच्याला बघत राहते. दुसऱ्याला गवत टाकते. किती बारा सांगते तिला, दहा वेळा सांगितले इथं खत टाकायचं आहे तुला काय टाक तिकडे तुझ्या धुऱ्याला, माझ्या धुऱ्याकडे टाकते. करमतच नाही तिला भांडण नाही ते. बघितलं का रानात आली तर किती नटून आली. एवढं नटून यायची काय गरज आहे माझ्या रानामध्ये? कोण कुत्रं बघायला गेले? चिखला तर लोळायचा इथं, तरी एवढी नटून येते, दुसऱ्याच्या नवऱ्याला बघत राहते. काय काम आहे तिला? मुरळी कुठली. अगो तिनं आणि तिची शेजारची लय भांडून गेल्यात म्हण रात्री. हा तिचं पोरग आणि तिची पोरगी कुठे तर गेले होते माय. हा लय भांडून गेल्यात. आणि आज सकाळी सकाळी आली इथं उधळत नटून थटून. एवढं घरी नवरा ठोकलाय तरी पण नाही वटणीवर आलेली. किती बोलू दे का माईला, लाज म्हणून नाही या बाईला. बघ त्या झाडावर चढ, त्या झाडावर चढतीस की काय त्या आंब्याच्या, चढ त्या आंब्याच्या झाडावरती. बाई नो काय नो ग माही. पोरे वा निंदा पटपट, आबाळ एवढाले घराला जायचंय. निंदा पटपट माय, मेन कपडा आणल्या नाही का माय, आणि छत्र्या बी आणल्या नाही. पटपट आवरा. किती गप्पा मारत बसल्या का माय, त्या धुऱ्यालाच बसल्या का तो झालाय. आवरा लवकर. काय तरी धुऱ्यालाच गवत आणून टाकला. तिला मला थोडंसं चिखलातच लोळ की वाटतंय. आवाज हिला चिखलातच लोळते आता. लय नाटकं करायली नाही. थांब जरा, आले चिखलातच लोळते आता लंबीला. शेर म्हणून आहे का माय तू गज. ए आवरा आवरा पटपट आवरा, उशीर होला लय. निघा घरला चला. गारा बिरा येते नाही तर माय उगाचच. आहे शांताबाई पुरा पुरा किती वेळ बाया कुठे गेल्या तर तू कुठं आहेस बघ. बारा कोसाला पाते बाया अजून संमत आल्या धुऱ्याला गेल्यात. निघा पटपट. गप्पा मार घुसू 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 मांजरा केल्या करता का माय. काम सोडून देऊन जवळ पुढचे एवढे काम आहेत. आबाळ म्हणता आबाळ आले तर आणि एक तर शेजारी हे नुसते खाते डोकं. हिला तर मला तर वाटतं चिखलातच लोळा पैकी एकदा एकदा लोळीतच हिला एका दिवशी चिखलामध्ये बघ तू आता. हा.